जागा किंवा जमीन खरेदी दस्ताची नोंदणी ज्या त्या तालुक्याच्या ठिकाणीच करावी लागते. मात्र शासनानं या नियमावलीत आता बदल केलाय. त्यानुसार राज्यातील कोणत्याही जिल्ह्यातील व्यक्ती त्याच्या सोयीच्या दुय्यम निबंधक कार्यालयात जागा किंवा जमिनीचा खरेदी दस्त नोंदवू शकतो. एक राज्य एक नोंदणी या उपक्रमाअंतर्गत ही योजना लागू होणार आहे. एक एप्रिलपासून याची अंमलबजावणी होणार आहे. राज्यात प्रत्येक तालुक्यात जागा, जमीन किंवा घरांच्या खरेदी विक्रीची दस्त नोंदणी दुय्यम निबंधक कार्यालयात केली जाते. सध्या या कार्यालयाची हद्द त्या तालुक्यापुरतीच मर्यादित असल्यानं अन्य तालुक्यात ही दस्त नोंदणी करता येत नाही. त्यातून नागरिकांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतंय. त्याची दखल घेत राज्य शासनानं एक राज्य एक नोंदणी उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतलाय. त्याची अंमलबजावणी एक एप्रिलपासून सुरू होणार आहे. त्यानुसार कोणत्याही नागरिकाला त्याच्या खरेदी विक्रीची दस्त नोंदणी आपल्या सोयीच्या तालुक्यात करण्याची सोय उपलब्ध झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम सुरू होत आहे. त्यामुळे कोणत्याही जिल्ह्यातील नागरिकाला कोणत्याही जिल्ह्यातील दुय्यम निबंधक कार्यालयात जाऊन जमीन किंवा घराच्या खरेदी विक्रीची नोंद करता येणं शक्य होणार आहे.